अरे कोण म्हणतो घेणार नाही?
चीफ मिनिस्टर जे आहेत देवेंद्रजी, त्यांना आम्ही सांगतो आहे, आम्ही त्यांना रिक्वेस्ट पण करतोय, मी रिक्वेस्ट हा वर्ड पण यूज करते की तुम्ही वरलीत या, इकडे तुम्ही जोपर्यंत येणार नाही तुम्हाला आमचे प्रॉब्लेम समजणार नाही.
मुंबईतील वरळी बीडीडी चाळ पुनर्विकासावरून स्थानिक रहिवाशांचा रोष उफाळून आला आहे. म्हाडाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत रहिवाशी मोठ्या प्रमाणावर आंदोलन करत आहेत. रहिवाशांचा थेट सवाल असा आहे की म्हाडाच्या कामात राजकीय दबाव आहे का आणि आता म्हाडाचे अधिकारी सुनील भडांगे ठरवणार का आम्ही कुठे जावं? हा प्रश्न विचारत वरळी बीडीडी चाळच्या काही स्थानिक रहिवाशांनी म्हाडाच्या विरोधात जोरदार निषेध नोंदवला आहे. या जाणून घेऊया नेमकं प्रकरण काय आहे, काय आहे त्यांच्या मागण्या.
आज आम्ही आहे ना सगळेजण उतरलोय तो म्हाडाचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळे उतरलोय. आणि म्हाडावरती राजकीय दबाव आहे का त्याच्यासाठी आम्ही आज म्हाडाचा निषेध करतोय. तर तुम्हाला मी म्हाडाचा पूर्ण सगळा हे सांगतो, त्यांचा कारभार कसा भ्रष्टाचार तो सांगतो. 2024ला ना आम्ही एक पत्र दिलंय म्हाडाला, त्यांना आम्ही 44 नंबर आमची काही हरकत नाही आहे, तर तुम्ही आम्हाला त्याच्यामध्ये प्राधान्य द्या म्हणून. तर त्यांनी काय सांगितलं आम्हाला की तुमची एक बिल्डिंग आम्ही नाही घेऊ शकत, तर आम्हाला पूर्ण प्लॉट लागतो. आम्ही ठीक आहे बोललो. त्याच्यामुळे आम्ही मग 43, 44, 45, 46, 47, 48, 49 यांच्याशी आम्ही संपर्क साधला. आम्ही सगळे ते रेडी झालो. त्याच्यानंतर आम्ही परत अर्ज दिला तो 14/10/2025 रोजी. परत आम्ही म्हाडाला अर्ज दिला 14/10/25 रोजी. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही जर सगळेजण भाडं घेऊन जायला जर रेडी असाल तर तुमची आम्ही बिल्डिंग, आम्ही तुमची पहिली बिल्डिंग घेतो म्हणून. त्याच्यानंतर त्यांना आम्ही परत एक अर्ज दिला. तो अर्ज दिला आम्ही 10/11/2025ला दिला. त्याच्यानंतर 10/11/2025ला त्यांनी आम्हाला तेच सांगितलं की तुम्ही सगळेजण जर भाडं घेऊन जायला रेडी असाल तर आम्ही करतो. अधिकारी आहेत जे भडांगे साहेब, त्यांनी आम्हाला काय सांगितलं, तुम्ही चाव्या आणून द्या, मी तुम्हाला 36 महिन्यामध्ये तुम्हाला मी घर देतो, तुम्ही मला आणून द्या आणि तुम्हाला तसं निवेदन घेऊन तुम्ही म्हाडाचे बोरीकर साहेब आहेत त्यांच्याकडे तुम्ही या म्हणून. आम्ही सगळे म्हाडाच्या बोरीकर साहेबांकडे गेलो, त्यांना अर्ज दिला. त्यांनी आम्हाला काय सांगितलं की तुमचा आम्ही विचार करू म्हणून. त्याच्यानंतर हे म्हाडाने एक पत्रक काढलं. या पत्रकामध्ये फेज 2, फेज 4, फेज 5, फेज 6 असे आहेत. त्याच्यामध्ये ज्या 19 बिल्डिंग आहेत त्या बिल्डिंगमध्ये 160 जागा वॅकेंट होत्या. तर त्यांना आम्ही त्या विचारलं, तर 160 जागा वॅकेंट आहेत ना, तर त्याच्या जागी आम्हाला तुम्ही टाका म्हणून. तर त्यांनी काय सांगितलं, त्या भरल्या गेलेल्या आहेत म्हणून. मग जर त्या भरल्या गेल्या तर आम्हाला तुम्ही त्याचं उत्तर द्या. त्यांनी आम्हाला त्याचं उत्तर नाही दिलं. मग आम्ही काल परत त्यांच्याकडे गेलेलो, तर त्यांना आम्ही ते विचारलं, परत विचारलं. त्याच्यामध्ये 14 नंबर, 15 नंबर, 5 नंबर, 6 नंबर यांनी पण त्यांना विचारलं की तुम्ही उत्तर द्या म्हणून. जसं आम्ही इकडे आलो त्याच्यानंतर त्यांचं उत्तर आलं की 43, 44, 45, 46, 47, 48 याच्यामध्ये त्यांनी बिल्डिंग न घेता त्याने मधल्या बिल्डिंग घेतल्या. आम्हाला त्यांच्याशी काही अपवाद नाही. त्यांनी जसा त्यांचा विचार केला त्यांनी त्यांचा आमचा पण विचार करावा, सगळ्या बिल्डिंग रहिवाशांचा त्यांनी विचार करावा. आमची हीच इच्छा आहे की आमची एक प्रमुख मागणी आहे की तुम्ही ही लॉटरी जी आता काढली आहे ना, तिच्यावर तुम्ही स्थगिती आणा, त्याच्यावरती आमचा विरोध आहे, त्याच्यावर तुम्ही स्टे आणा.
स्टे स्टे घ्या, चर्चा करा लोकांशी,
ती लॉटरी तुम्ही काल तिथे त्याचं पत्रक काढलं, तर त्याच्यावरती तुम्ही स्टे आणा, त्याची जी शुक्रवारी आहे.
लोकांशी चर्चा करा आणि मग करा.
तुम्ही लोकांना विश्वासात घ्या ना, तुम्ही आम्हाला विश्वासात न घेता जो जातोय तुम्ही त्यांचा विश्वास, हा जो राजकीय दबाव आणतोय, हा तो ही बिल्डिंग राजकीय दबाव यांनी आणला तर ह्याला पहिला टाकी दे, तुला कुठे जायचं, तुला मागे जायचं, ठीक आहे तुला मागे जा, हे असं चालणार नाही ना. आणि म्हाडाचा असं कोणत्या ह्याच्यामध्ये म्हाडाचा एक पोर्टल निघतो, त्याच्यामध्ये त्यांनी कोणता जो कारभार आहे तो ते टाकलाच नाही त्या लोकांनी, तर त्याच्यामध्ये टाकला ना तेव्हा लोकांना कळेल ना. मग कारभार चालवतो कोण म्हाडाचा, नक्की चालवतो कोण? राजकीय दबावाले चालवतात की हे म्हाडा चालवतात?
आम्हाला सांगितलं गेलं होतं, आमची पिढी इकडे आता आलेली आहे, आमची पिढी इकडे बॉर्न झालेली आहे, आम्ही गेल्या इकडे 100 वर्ष राहतो आहे. आता आम्हाला आज ही सिच्युएशन या रिझनसाठी आलेली आहे कारण आम्हाला बोललं गेलेलं की हे बिल्डिंग डिमॉलिश होणार, आम्हाला नवीन बिल्डिंग बांधून देणार आहे, तिथे फेज 1, फेज 2, फेज 3, फेज 4 असे बिल्डिंग्स डिवाइड होणार होते. आणि अचानक आम्हाला अशी न्यूज आली आहे की 41, 42, 43 हे बिल्डिंगचे जे सिक्वेन्स आहेत तिथे आमची बिल्डिंग इग्नोर केली गेली आहे. आमच्या बिल्डिंगला काही विचारलं नाहीये. आमच्या बिल्डिंगच्या सगळ्या मंडळाचे कार्यकर्ते जेवढे होते त्या लोकांनी सारखं सारखं म्हाडा ऑफिसमध्ये आणि जाऊन ऍप्लिकेशन सगळं दिलेलं होतं, पण त्या गोष्टीला कम्प्लिटली इग्नोर करून 44ला इग्नोर करून त्यांनी मधलेच 2-3 बिल्डिंग घेतले आहे ज्यांना त्यांनी फेज 2ला त्यांना प्लॉट अलोकेट केलेले आहे, जे काही आहे जे कम्प्लिटली म्हाडाच्या जे पॉलिसी असतात, जे रुल्स अँड रेग्युलेशन असतात त्याच्या कम्प्लिटली विरुद्ध आहे. हे जर असे रूल्स मोडले जात आहेत तर मग आम्ही कशावर म्हाडावर विश्वास ठेवायचा? अशी जर पॉलिटिक्स होत असेल तर आम्ही काय करायचं? आम्ही कुठल्या नेत्याकडे जायचं, कोणाशी भांडायचं? इकडे सगळे आमची हे रिक्वेस्ट आहे आम्हाला,
देवेंद्रजी वरळीत या, देवेंद्रजी वरळीत या.
आम्ही आमच्या चीफ मिनिस्टर जे आहेत देवेंद्रजी त्यांना आम्ही सांगतो आहे, आम्ही त्यांना रिक्वेस्ट पण करतोय, मी रिक्वेस्ट हा वर्ड पण यूज करते की तुम्ही वरलीत या, इकडे तुम्ही जोपर्यंत येणार नाही तुम्हाला आमचे प्रॉब्लेम समजणार नाही.
आम्ही वरळी बीडीचा 5 नंबरवर राहतो. आम्ही यांना पाठिंबा देण्यासाठी म्हणून आज इथे आलेलो आहे, कारण शेवटी अन्याय झाल्यानंतर एकत्र जर आपण आलो तर शक्तीचाच उपयोग शेवटी सरकारला मान्य करावं लागेल. आम्ही सेक्टर 1मध्ये जी आम्हाला जागा मिळणार होती तिथे आम्हाला डावलून आम्हाला सांगितलं सेक्टर 2मध्ये जाणार. सेक्टरमध्ये 2 मिळवण्यासाठी आम्ही जूनमध्ये त्यांना पत्रव्यवहार केला होता की 2 जूनला आम्ही पत्रव्यवहार केला की आम्हाला तुम्ही सेक्टर 2मध्ये देणार असाल तर आम्हाला एफ बिल्डिंगमध्ये द्या म्हणून. त्यासाठी राखीव जागा ठेवल्या होत्या, पण 2 दिवसामध्ये राजकीय दबाव आणून तो निर्णय बदलून यांनी जसं आता माहिती दिली की अचानक 2 बिल्डिंगमधल्या उचलून त्या तिथे जागा दिलेली आहे. ह्यांच्यावरती पण अन्याय केला आहे आणि आमच्यावरती पण अन्याय केला आहे. आमचं म्हणणं आहे की ती लॉटरी कॅन्सल करून तुम्ही पुन्हा लॉटरी काढा आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, जसं आता या ताई बोलल्या की आम्ही एकत्र
परत री लॉटरी आम्हाला हवीच आहे. तुम्ही हे जे केलंय ते आम्हाला मान्य नाहीये, आमच्या समोर झालेलं नाहीये, आम्हाला कम्प्लिटली इग्नोर केलं गेलंय. आमची ही रिक्वेस्ट आहे की ही जे काही लॉटरी झाली होती आधी ते कॅन्सल करा आणि परत री लॉटरी करा जिथे तुम्ही सगळ्यांचा विचार करणार.